अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव.
पण तुमचा तिरकिट एकदम क्लिअर वाजतोय आणि तुमची गणना शंकरांच्या वादकांमध्येच केली पाहिजे, कारण तामसी वाजवणं वेगळं आणि सात्विक वाजवणं वेगळं. तामसी वाजवणं कसं आहे ते सांगते. ज्या वेळेला रावण पखवाजावर मंत्र वाजवायचे ना, तो मंत्र असा असायचा: जटाटवी जलद गल प्रवाह पावितस्थले कलेवलंबे लंबितां भुजंग तुंग मालिका टमट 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 नाद मट्टमर्वयम चकार चंड तांडवं तनोतुन शिव शिव शिव. हे झालं रावणाचं. ऐकतानाच कळतं की याच्यामध्ये किती अघोरीपणा आहे आणि तामसीपणा आहे ते. आणि ज्यावेळेला शंकर वाजवायचे, ते वाजवताना असं वाजवायचे: श्री राम श्री राम श्री रामचंद्र कृपालु भजो मन हरण भव भय दारुण नवकंजलोचन कंज मुख कर कंज पद कंजारुण श्रीराम श्रीराम. ऐकतानाच कळतं की सात्विक कोणतं आणि तामसी कोणतं. त्या सात्विक पठडीतलं तुम्ही वाजवता म्हणून तुमचेही आभार मानते, अगोदरच कौतुक करते, कारण 9 वाजता यांची मानसिकता राहणार नाही ऐकायची. का? कारण याच्यानंतर पुढे एक कार्यक्रम आहे. कशाचा? भजनाचा ना? भजनाचा आहे का भोजनाचा आहे? तो महत्वाचा आहे ना. त्याच्यामुळे 9 वाजता तुम्ही म्हणणार आहे झाली आता वेळ म्हणते आणा शिदोऱ्या. त्याच्यामुळे अगोदरच तुम्हाला सगळ्यांचं ऋण व्यक्त करते आणि आता कीर्तनाला सुरुवात. चला, वारकरी संप्रदायाच्या दंडकाप्रमाणे अभंगाचा अल्पसा परिहार द्यायचा तो असा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग महाराष्ट्र सारस्वताला ललांभूत ठरणारं साहित्य ज्यांच्या मुखारविंदातून निघालं, वारकरी मायबापांच्या कर्ण ब्रह्म असं म्हणता येणार नाही, तत्त्वम असी हा भेद निर्माण करता येणार नाही, पण हा भेद निर्माण करणारी आहे ती जगज्जननी जगदंबा आहे, ती भाविका देवी आहे. त्याच्यामुळं तिची जी सत्ता आहे, तिची जी ताकद आहे, तिच्या जे शक्तिस्थान आहे, तिची जी मर्यादा आहे, ती ब्रह्मतत्वा इतकीच अगाध आहे, असीम आहे, अनंत आहे, अखंड आहे, उदात्त आहे आणि म्हणून तिचं चिंतन आपण केलं पाहिजे.
आणि त्याच ब्रह्मतत्वाचं पंचायतन वैदिक धर्मानं आपल्याला सांगितलेलं आहे. पंचायतन म्हणजे काय? देवांमधले पाच तत्व ज्यांची पूजा सर्वसामान्य जीवांनी करावी लागते. कोणाकोणाची करतात? मग त्यांची पूजा गाणपत्य, वैष्णव, शैव, सौर आणि शाक्त. त्याच्यामधले पहिले आहेत गाणपत्य. गणपतीची आराधना करतात त्यांना गाणपत्य असं म्हणतात. विष्णूची आराधना करतात त्यांना वैष्णव असं म्हणतात. शंकराची आराधना करतात त्यांना शैव असं म्हणतात. सूर्योपासना करतात त्यांना सौर असं म्हणतात. आणि शक्तीची उपासना करतात त्यांना शाक्त असं म्हणतात. इथं जमलेले आज सगळेजण कोण? आपण पण सगळे शाक्त आहोत.